नाशिक मधील धरणही अर्धहून जास्त प्रमाणात भरली आहेत. वास्तविक पाहता नाशिकमध्ये पाणी टंचाई असायला नको, मात्र नाशिक महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातच पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. नाशिकमध्ये महापालिकेच्या माध्यमातून मोठी पाईपलाईन बसवण्यात आली आहे, मात्र ती पाईपलाईन अद्याप चालू नाही. यामुळे जुन्या पाईपलाईनचा वापर होत असेल. नाशिकमध्ये सध्या नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक सतराचे नगरसेवक प्रशांत दिवे यांनी नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांना पाणी टंचाईबाबतचे निवेदन दिले आहे. पाणी टंचाईचा प्रश्न लवकरच मार्गी निघणारा झाला नाही तर आंदोलन करण्यात येईल, असेही प्रशांत दिवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नाशिक रोडमध्ये कोणत्याच टाक्या पूर्ण भरल्या जात नाही, टाक्या फुल भरत नाही, त्याच्यामुळं पाण्याला प्रेशर कमी होतं. आणि मॅडम, नाशिक रोडला इतकी पाण्याची मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाली. काल रात्री बरं इंटिमेशन दिलं जात नाही, नागरिकांपर्यंत ती सूचना पोचत नाही, त्यामुळं नागरिक सकाळपासून इतकं त्रस्त होऊन जातात. आता काल रात्री दोनला लाईटचं बहाणा केला सांगताय, ठीक आहे लाईट गेली असेल मान्य, पण पंपाने पाणी भरल्या, एकही नाशिक रोडची एकही टाकी भरल्या गेली नाही. आता साडेबाराला पाणी सोडलं, पाणी दहा मिनिटात पाणी संपलं मॅडम, साडेबाराला पाणी.
हॅलो, ते नाशिक रोडला काल पाण्याची टाकी एकही भरली नाही, काय विषय झाला तिथे? हां, ओके, हां, मग काय एम एस सी बीची कोणाची चूक आहे ते एक्सप्रेस लाईन बंद आहे? आज तुम्ही मी आज पाच वाजता ना पावसाळ्या पूर्वतयारीसाठी एम एस सी बीला पण बोलवलं आहे. त्यांचे जे मेन अधिकारी आहेत त्यांना इथे बोलवून घ्या. दरवेळेस त्यांच्यामुळे पण आपली खूप अडचण होते. हां.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.